नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण गोवत्स द्वादशीचे म्हणजेच वसुबारसचे महत्त्व आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर बघा, यंदा वसुबारस ही केव्हा आलेली आहे तर सत सतरा ऑक्टोबर रोजी रमा एकादशी आणि गो गोवत्सद्वादशी ही एकाच दिवशी आलेली आहे. तर त्या दिवशी आपल्याला वसुबारस साजरी करायची आहे. अश्विन महिन्याच्या वद्य द्वादशीला वसुबारस हा सण साजरा केला जातो. आता दिवाळीचा पहिला दिवस म्हणून वसुबारसला महत्त्वाचे स्थान आहे. ह्या वसुबारसपासूनच आपल्याला दिवाळीची सुरुवात होते आणि रांगोळ्या काढून आपण सुरुवात करतो. ह्या दिवसाला फार महत्त्व आहे. दिवाळीची सुरुवातच वसुबारसपासून होत असते, म्हणून तिला जास्त महत्त्वाचे स्थान आहे. बघा, वसुबारसचे महत्त्व काय आहे तर आपल्याला गायीप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आता याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. धनु वा वसु म्हणजे काय? वसु म्हणजेच द्रव्य आणि त्याला लागून द्वादशी म्हणजेच बघा, द्रव्य म्हणजेच धन, म्हणजेच कुठेतरी लक्ष्मी प्राप्तीचीही हा सण निगडीत असल्याचा मानला जातो. त्यामुळे गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारसेला आपल्या हिंदू धर्मांमध्ये फार महत्त्वाचे स्थान आहे आणि तसे भविष्य पुराणांमध्येही त्याचा उल्लेख आढळतो द्वा वसुबारसेचा. तर बघा, वसुबारस ही कशी साजरी करतात तर आपल्या भारतामध्ये भारतीय संस्कृती ही कृषीप्रधान संस्कृती आहे. आणि बघा, आपल्या सात्विक गुणांची सर्वांनी प्रेरणा घ्यावी आणि सर्वांनी आपल्या अंगी हे सात्विक गुण घ्यावेत जे गायीचे असतात आणि आपल्या शेणाने शेतीला पौष्टिकत्व देणाऱ्या आणि आपल्या दुधाने सर्व समाजाला बलिष्ठ करणाऱ्या अशा गायीची प्रती आपल्या कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. बघा, आपल्या अंग प्रत्यंग सर्व समर्पण करून आपल्या उपयोगी पडणाऱ्या बैलांना, आपल्या शेतीसाठी जे उपयोगी असतं त्यांना जन्म देणाऱ्या आपल्या अशा मातेचा, जे तेहतीस कोटी देव तिच्या पोटात आहेत, अशा मातेचा हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजेच वसुबारस होय. आणि त्याबद्दल आपल्याला ह्या दिवशी वसुबारस म्हणजेच काय करायचं आहे तर गायीप्रती कृतज्ञता कशी व्यक्त करायची आहे तर आपल्याला बघा, ह्या दिवशी जे वासरासंग गायीची जी प्रतिमा असते तिची पूजा करायची किंवा तुमच्याकडे खरोखर गाई आणि वासरू असेल तर त्याची खरोखर पूजा केली जाते आणि नसेल तर आपण जी मूर्ती आपण आणतो ती जी वासरासोबत असली पाहिजे आणि तिचे पूजन ह्या दिवशी करायचे आहे. उपवास कसा करायचा आहे तर बघा, ज्यांना नेहमीच्या द्वा एकादशी आहे त्यांनी एकादशी पकडायची आहे, ती त्यांची सोडल्या जाणार नाही. परंतु ज्यांना द्वादशी म्हणजेच ज्या जे एकादशी करत नाही त्यांनीही या दिवशी खाणे टाळायचे आहे आणि काही पदार्थ खायचे आहे. तर आता कोणते पदार्थ ह्या दिवशी खायचे टाळायचे आहे तर बघा, ह्या दिवशी गहू आणि मूग याला खाल्ले जात नाही वसुबारसला. तर ह्या दिवशी हे पदार्थ कटाक्षाने आपल्याला गहू आणि म्हणजे गव्हापासून बनवलेले कोणती खीर असो, पोळी असो, या दिवशी खाल्ली जात नाही. तर मग ह्या दिवशी काय खायचं असतं तर बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगांना अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. हे खाऊनच जे वसुबारसचा उपवास करतात आणि ज्यांना वसुबारसचा उपवास नाही तेही ह्या दिवशी पोळी खाय खाणार नाही आणि मूग खाणार नाही, तर ते फक्त बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा ह्या दिवशी खाणार आहेत आणि गहू खाणे आणि मूग खाणे ह्या दिवशी वर्ज्य आहे. आता ज्यांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी काय करायचं आहे की ही भाकरी त्या दिवशी बनवून ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी तिचा प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशीही गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी करू शकतात, परंतु आदल्या दिवशी करून ठेवण्याला आणि खाण्याला प्रसाद म्हणून खाण्याला ग्रहण करण्याला जास्त महत्त्व आहे. आता आपल्याला ह्या दिवशी कशी पूजा करायची आहे तर बघा, आपल्याला जी प्रतिमा आहे, आता ज्यांच्याकडे गायीची खरो प्रतिमेची पूजा करायची आहे तिला दह्या दुधाने आंघोळ घालायची आहे, अभिषेक करायचा आहे. मी पूजेचा व्हिडिओ लवकरच तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि तिला हार फुलं अर्पण करायचे आहे. आपण दिवा अगोदर प्रज्वलित करतो म्हणून आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि गोमातेला आपल्याला दह्या दुधाने आपल्याला आंघोळ घालायची आहे, स्वच्छ पाण्याने आंघोळ घालायची आहे, नंतर हळदी कुंकू लावायचे आहे आणि एखादे आपल्याला बघा आसन टाकायचं आहे आणि आसनावरती ते तुम्हाला तांदळाचं आसन असो, तांदळाचं आसन ते द्यायचं आहे, फुलांचं आसनही तुम्ही देऊ शकता आणि त्यावरती ती प्रतिमा ठेवून आपल्याला पूजन करायचे आहे. आणि ज्यांच्याकडे खरोखर गाईचे गाई आणि वासरू आहे त्यांनी त्या दिवशी बघा त्यांच्याकडे पुरणाचा स्वयंपाक करतात आणि पुरणाचा स्वयंपाक देव रात संध्याकाळी गाईला खाऊ घालतात, संध्याकाळी गाईला पुरणाचा स्वयंपाक खाऊ घालतात आणि पूजा करतात. आता जे बायका ह्या दिवशी दिवसभर उपवास करतात आणि संध्याकाळी गाईची आणि वासरांची सोबतच पूजा करून हा उपवास सोडला जातो. आणि ज्यांच्याकडे हे नाही आहे त्यांनी प्रतिमा क उपवास करायचा आहे, परंतु गाईची प्रतिमा वासरासह जी पाहिजे आणि त्याचीच आपल्याला पूजा ह्या दिवशी करण्याला महत्त्वाचं मान आहे. तर बघा, आपल्या हिंदू धर्मांमध्ये गोमातेला आपल्याला माता म्हणून आपण संबोधतो आणि माता म्हणजे सर्वांचं रक्षण करणारी, अशा मातेची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. आणि आपल्याला आणि गोमाता ही तेहतीस कोटी देव आपल्या पोटामध्ये सामावून घेते. म्हणजेच आपल्याला गायीची जी आपण पूजा करणार आहोत, जी आराधना करणार आहोत, तर आपण तेहतीस कोटी देवांचं आपल्याला पूजन केल्याचं पुण्य ह्या दिवशी लाभणार आहे. इतकं महत्त्व वसुबारसेचं आहे. आणि वसु म्हणजेच मी सांगितलं धन, द्रव्य आणि त्यालाच लागून येते द्वादशी, म्हणजेच बघा लक्ष्मीशीच निगडीत आहे. म्हणून आपल्याला लक्ष्मी माता दिवाळीला आपल्याला लक्ष्मी मातेचा आपण पहिला दिवस हा लक्ष्मी माता येण्याचा साजरा करायचा आहे आणि दिवाळीचा पहिला दिवस हा असतो आणि इथूनच लक्ष्मी माता येण्याची दिवस हे सुरू होत असतात, दिवाळी सुरू होत असते. या दिवशी अंगणामध्ये सडे रांगोळी काढून वसुबारसच्या सणांची सुरुवात केली जाते. आणि ह्या दिवशी बघा, गाईच्या दुधापासून बनवलेले कोणतेही पदार्थ असो आणि ते तळलेले पदार्थ असो, ह्या दिवशी खायचं नाही. खीर असो, दूध असो, पेढा असो, तुम्ही बघा तळलेले काही पदार्थ असेल ते अजिबात आपल्याला दही, ताक हे आपल्याला खायचे नाही. या दिवशी हे पदार्थ खाणं वर्ज्य आहे. म्हणून आपल्याला गाईचे हे आपल्याला एक मान राखायचा आहे, आपल्याला तिचे कृतज्ञता व्यक्त करायची आहे. म्हणून ह्या दिवशी ते त्यांच्या दुधापासून बनवलेले, गोमातेच्या दुधापासून बनवलेले पदार्थ आपल्याला अजिबात खायचे नाही आहे आणि अशी आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा, आपल्याला वसुबारसचे महत्त्व तर कळालेले आहे की आपल्याला गायीची कृतज्ञता व्यक्त करायची आहे की आपल्या सर्व कृषीप्रधान शेतीचा जो आधारस्तंभ आहे, जो बैलांना जन्म देणारा जी गाय आहे, जी आपल्याला इतकं तिच्या खताद्वारे देते, दुधाद्वारे देते, आपल्या समाजाला बलिष्ठ करते दुधाने, आपल्या एवढ्या स सर्व उपयोगी पडणाऱ्या आपल्या गायीच्या आपल्याला हा एक दिवस तरी आपल्याला तिचे पूजन करायचे आहे आणि तिचा मान सन्मान करायचा आहे. म्हणून आपल्याला वसुबारसचा दिवस हा असा साजरा करायचा आहे. तर तुम्हाला महत्त्व पटले असेल वसुबारसचे तर चॅनलला एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.